नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा गौराई आगमन शुभ मुहूर्त 2025 शुभ मुहूर्त तारीख, गौराई कधी बसणार, गौराई विसर्जन मुहूर्त, गौराई स्थापन मुहूर्त याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. गणपती बाप्पा आले की लगेच नंतर गौराई येत असते, म्हणजे गणपती बाप्पांना घेऊन जात असते. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीतीने कुळधर्म कुळाचारप्रमाणे पालन करून गौराई आव्हान केले जाते. प्रत्येकाच्या घरात गौराई बसवल्या जात नाही, काही ठिकाणी बसवतात तर काहींच्या घरी बसवल्या जात नाही. गौराई पूजन आणि विसर्जन केले जाते. काही घरात गणपती बसवला जात नाही पण गौराई बसवतात. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौराईचे आगमन होते. हा 3 दिवसांत चालणारा हा उत्सव आनंदात आणि मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की गौराई 3 दिवसाच्या माहेरवाशिणी असतात, त्यामुळे त्यांना खाऊ पिऊ घालून परत त्यांना पाठवून देतात. त्यासाठी 3 दिवस त्यांच्या आवडीचे पदार्थ, गोडधोड नैवेद्य, पुरणपोळी, भाजी भाकरी, चहा पाणी त्यांना केलं जातं. भाद्रपद शुद्ध प्रतिपदेला अनुराधा नक्षत्रातील गौराई आव्हान केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरी असं म्हटलं जातं. गौराई आणि गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीचे थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरात आपल्याला चालीरीतीने कुळधर्म कुळाचारप्रमाणे पालन करून गौराई आव्हान, पूजन आणि विसर्जन केले जाते. काही घरात याचे पूजन केले जात नाही, तर काही घरात गौराई बसवतात, तर काही घरामध्ये गणपती बसवतात, तर कुठे गौराई आणि गणपती दोन्ही असते, तर काही ठिकाणी फक्त गणपती तर काही ठिकाणी फक्त गौराई हे बसवले जातात. चालीरीतीप्रमाणे ते बसवले जातात. 3 दिवसाच्या माहेरवाशीण म्हटल्या जाणाऱ्या गौराईंचा मनोभावे पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौराईला महालक्ष्मी देखील म्हटलं जातं. गौराई आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. कोकणात या सणालाही अतिशय मुली माहेरी जातात. कोकणात काही भागात फुलांच्या गौराई पद्धत आहे. नदीवरून 5 खडे आणि गौराईंची फुलं आणली जातात. त्या फुलांची घरी आल्यावर पूजा केली जाते आणि त्याची गौराई बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही भागात मूर्ती पूजा देखील करतात. बऱ्याच भागात लाकडी गौराई असतात, मुखवटे असतात. दरवर्षी त्यांना साडी नेसून अगदी देवाप्रमाणे नटवतात. महिला आपल्या गौराईंचा साजशृंगार प्रेमाने करतात. तर यंदा गौराई आव्हान कधी आहे, शुभ मुहूर्त, स्थापन मुहूर्त आणि विसर्जन मुहूर्त याबद्दलचीच आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांना मासिक धर्म सुतक विटाळ असेल त्या काळामध्ये त्यांचे 4 दिवस किंवा सुतक असेल तर 12 दिवस होत नाही, तर त्यांनी हे गौराई किंवा गणपती अजिबात बसवायचे नाही.
तर गौराई आव्हानाचा शुभ मुहूर्त 2025मध्ये गौराई आव्हान 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी होईल. 1 सप्टेंबरला सोमवारी ज्येष्ठ गौरी पूजन शुभ मुहूर्त पहाटे 5:49 ते संध्याकाळी 6:43 वाजेपर्यंत आहे. ज्येष्ठ गौरी विसर्जन 2 सप्टेंबर 2025 रोजी होईल. तर हा गौराई बसवण्याचा आणि विसर्जन करण्याचा शुभ मुहूर्त आहे. त्या दिवशी तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये हे गौरीचं जे आहे तर ते विसर्जन करू शकता. संध्याकाळी, दुपारी तुमच्या वेळेनुसार तुम्ही हे करायचं आहे. आपल्याला परंपरेनुसार घराच्या उंबरठ्यातून आत आणताना तिच्या हातात गौरी असतील त्या बाईने पाय दुधाने व पाण्याने धुतात आणि त्यावर कुंकवाचे स्वास्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवल्या जातात त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवतात. गौराईचे मुखवटे आणतात त्यावेळी ताट चमच्याने वाजवून किंवा घंटेने नाद केला जातो. त्यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा दाखवण्यात प्रथा आहे. काही ठिकाणी लोक तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्याची प्रतिमा बनवतात व त्याच्यावर मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसून दागदागिने सजावट करतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरी नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे आणि काही भागात विशेष पश्चिम महाराष्ट्रात देखील ही प्रथा आहे. प्रथेला गौरी आव्हान करून असे संबोधले जाते. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठ नक्षत्राच्या गौरीची पूजा होते. त्या दिवशी.